चमचमीत मटर मसाला या पद्धतीने बनवल्यास 2 चपात्या जास्त खातील इतका मस्त हा मटर मसाला तयार केलेला आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तसंच झटपट बनणारा हा मटर मसाला आपण इथे तयार केलेला आहे. चपाती, भाकरी, भातासोबतही तुम्ही ह्याला खाऊ शकता. असा ऑल इन वन हा मटर मसाला तयार झाला आहे. चला तर मग वेळ न दवडता याची कृती पाहूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मटर घेतलेला आहे. आता मटरच्या शेंगा ज्या आहेत त्या आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत आणि यात ते मटर काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा मटर मी इथे काढून घेतलेला आहे. इथे मी साधारण 1.25 कप इतका मटर काढून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये हा मटर घालायचा आहे. मटर मात्र मी धुवून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. जास्त पाणी इथे वापरायचं नाही आहे, मटर शिजेल इतकंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. यानंतर ह्यामध्ये एक मोठा कांदा मी चॉपरने बारीक चॉप करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. तर इथे मी 2 छोटे टोमॅटो चॉपरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. 3 लसूण पाकळ्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, मोठ्या होत्या. त्यानंतर ह्यामध्ये आपण 2 हिरवी मिरची घालणार आहोत. यानंतर इथे मी थोडंसं किसलेलं आलं घातलेलं आहे, पाव चमचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. यामुळे हा मटर मसाला खूप छान तयार होतो. चला तर मग आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. ते शिजतंय तोपर्यंत इथे आपण दाण्याचं कूट तयार करणार आहोत. तर इथे मी मूठभर शेंगदाणे चांगले भाजून त्याची साल काढून घेतलेले आहे. एक मोठा चमचा तीळ भाजून घेतलेले आहेत आणि एक मोठा चमचा डाळे घेतलेले आहेत. जर तुम्हाला डाळे आणि तीळ घालायचे नसतील तर नुसते शेंगदाणे घेतले तरीसुद्धा चालू शकतं. ह्याचं एक पावडर तयार करून घेतली, मात्र ही थोडीशी अशी जाडसर ठेवायची आहे, खूप पावडर करायची नाही आहे. तर हे कूट आपण तयार करून घेतलेलं आहे. तोपर्यंत इथे आता कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन कुकर थंड करून घेतलेला आहे आणि पाहू शकता इथे मस्त हे व्यवस्थित सर्व शिजलेलं आहे. मटर शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे हे व्यवस्थित शिजवलेलं आहे आपण. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि ह्याची ग्रेव्ही कशी करायची ते आपण पाहूया. ग्रेव्हीसाठी इथे मी पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही जास्तही वापरू शकता. यानंतर अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुललं पाहिजे. 1 चमचा किसलेला लसूण घातलेला आहे आणि पाव चमचा इथे मी आलं घेतलेलं आहे. हे सुद्धा आता तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
हे तेलामध्ये चांगलं परतून झालं की ह्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्यामुळे भाजीला स्वाद चांगला येतो. चांगलं परतून घ्यायचं. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत मसाला. तर इथे माझा घरचा मसाला आहे, त्यामध्येच गरम मसाला पण आहे, मिक्स मसाला जो आपण साठवणीचा करतो तो मी 2 चमचे घातलेला आहे आणि एक छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता. आता हे सर्व व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. मसाला असा तेलामध्ये परतला की त्याला रंग छान येतो, त्यामुळे मसाला असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. बघा याला किती मस्त रंग आलेला आहे. थोडंसं हिंग घातलेलं आहे 2 चिमूटभर. यानंतर जे कूट आपण तयार केलं होतं ते कूट ह्यामध्ये घालायचं आहे. सर्व कूट मी इथे काढून घेते. आता तेलामध्ये हे देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची आच मात्र आता मंदच ठेवायची आहे, नाहीतर मग मसाले करपू शकतात. मंद आचेवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे. इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, ते चांगलं फेटून घ्यायचं. दही मात्र आंबट असता कामा नये, नाहीतर मग तुमचा जो मसाला आहे त्यालासुद्धा आंबटपणा येईल. त्यामुळे दही थोडीशी आंबट असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करा. आणि आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडंसं पाणी इथे मी घातलेलं आहे, मसाले करपू नयेत यासाठी. आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. इथे दहीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून सर्व दही काढून घेतलेलं आहे मी. आता इथे मी घेतलेला आहे धणा पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरा पावडर. हे भाजलेले धणे आणि जिरे आहेत, त्याची पावडर बनवलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपण ह्याला थोडंसं शिजवून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनटं आपण ह्याला चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आणि आता ह्याचा कलर बघा किती मस्त तयार झालेला आहे. छान असा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. आता यामध्येच आपण शिजवलेला मटार घालायचा आहे. अगदी झटपट हा मटर मसाला तयार होतो. चला तर मग ह्याला चांगला आपण व्यवस्थित आता ढवळवून घेऊया आणि त्यानंतर एक 2-4 मिनटं आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मटर तर शिजलेलेच आहेत, आता जास्त काय आपल्याला हे शिजवायचं नाही आहे, फक्त एक वाफ आणायची आपल्याला. तर ह्यावर झाकण ठेवूया आणि ह्याला शिजवून घेऊया. तर इथे बघा हे मस्त मी शिजवून घेतलेलं आहे. 3 ते 4 मिनटं चांगलं ह्याला शिजवून घेतलं. आता ह्यामध्ये मी घालते आहे पावभाजी मसाला, तुम्ही गरम मसालाही घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालते, कारण आता आपला हा मटर मसाला तयार झालेला आहे. इतका स्वादिष्ट लागतो की तुम्ही एक नाही 2 चपात्या अधिक खातील, इतका मस्त हा मटर मसाला तयार होतो बघा. आणि जितकं हे थंड होईल तितकं त्याची ग्रेव्ही जी आहे ती जाड तयार होईल. त्यामुळे पाणी जे आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने यामध्ये वापरू शकता.
आता हा मटर मसाला जो आहे तो आपण झाकून ठेवूया एक 5 ते 7 मिनटं. तुम्ही पाहू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर ह्याची ग्रेव्ही जी आहे ती एकदम मस्त अशी थिक झालेली आहे आणि ह्याला रंगही खूप सुंदर आलेला आहे. तर मस्त चमचमीत असा आपला हा मटर मसाला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.